काल रात्री माझा मोठा ऍक्सिडेंट झाला, तुम्हाला पण माहिती आहे का? अत्यंत दारूने तर झालेला आहे, 2 पोरं आणि 3 मुली. मला दुःख झालं ते मुलींचं, पळून गेल्या त्या. आता पोलीस स्टेशनने गडबड केली तर चुकीचं आहे. तिथे गृहमंत्र्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे, FIR नोंदवा, मुलगी बिलगी काय सगळ्यांना आत टाका. पुण्यात चाललंय काय? राजकारणामध्ये येणारा जो राजकारणामध्ये नव्याने येणारा आणि जुना सुद्धा जो बीजेपीतून शिवसेनेतून मोठा होतो त्याला कधी ना कधी निवडणूक लढवायची असते, त्याची त्यांनी खूप तयारी केलेली असते. अशा वेळेला तो द्विधा होतो की रे आता आपल्याला तिकीट मिळणार नाही. त्या सगळ्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न चालला आहे. आता गेले गेले असं नाव घ्यायचं असेल तर बहुधा एकच आहे, संभाजीराजे घाटगे. बाकी पुढचं नाव अजून कुठलं आलेलं नाही आहे. संभाजीराजे घाटगेंना सुद्धा रोखण्याचा मी आणि देवेंद्रजींनी खूप प्रयत्न केला, पण त्यांचं लॉजिक होतं की एवढी सीट खासदार कृषी जाणार क्लिअर असताना मला मिळणार नाही, क्लिअर असताना मागच्या वेळेला अपक्ष मला 89,000 मतं मिळाली, मी का थांबू? तर आम्ही त्यांना खूप समजावलं, अतिशय दुःख व्यक्त केलं, पण अजूनही काही फार मोठ्या संख्येने लोक गेले असं नाही. वातावरण बदलत चाललं, त्यामुळे जाण्याचा विचार करणारे जाणार नाहीत असं माझं मत आहे.
दादा सोबत आल्यामुळे अनेक जागांवर अडचण निर्माण झाली. वडगाव शेरीमध्ये पुण्यात देखील असाच एक प्रश्न आहे.
शेवटी अटलजींच्या काळामध्ये 24 पक्ष बरोबर, या देशामध्ये पहिल्यांदाच मोदीजी असे निघाले की ज्यांनी कोणालाही बरोबर आले, बरोबर NDA झाली, पण स्वतःची मेजॉरिटी 282 303 गेली. यावेळेला गडबड झाली, थोडं आम्ही गाफील राहिलो, खोटा नॅरेटिव्ह जो चालवला तो पुसून नाही टाकू शकत. अदरवाईज मोदीजींनाच कधीच लागला नाही सहयोगी पक्ष, पण तरी त्यांनी NDAला बरोबर घेतलं, मंत्रिपद दिले आणि ते म्हणाले उदार आहेत. पण अटलजींना सुद्धा 24 पक्षांना बरोबर यावं लागलं. महाराष्ट्रामध्ये 95 नंतर 99 सरकार आलं तर बीजेपी शिवसेना आलं, आणि बीजेपी शिवसेनेच्या पोटात तर अनेक पक्ष असतात, RPI आणि पोटात म्हणजे बरोबर असतात. त्यामुळे सहयोगी पक्षांना बरोबर घेतल्याशिवाय सरकार महाराष्ट्रामध्ये फार कधी कोणाला करताच आलं नाही.
तर संजय गायकवाड यांनी एक आक्षेपार्ह विधान केलं, राहुल गांधींची जीभ जे कापेल त्याला 11 लाख रुपये.
असं मी राजकारणामध्ये एक शिकलो, तेच बोला पण नीट बोला, तेच बोला नीट बोला.
गृह
हां, आम्ही राजीव गांधींना हे बोलू देणार नाही, आम्ही त्यासाठी एवढं मोठं मोबिलायझेशन करू की त्यांनी विचार केला पाहिजे की अशा प्रकारचा शब्द डोक्यात म्हणजे शब्द इथे डेव्हलप होतात आणि खाली येतो, त्याच्या डोक्यात डेव्हलप झालेला शब्द जिभेवर येणार नाही, मी काळजी घेऊ असं म्हणायला पाहिजे होतं.
हो सर, बोरसे सर,
पण प्रत्येकाची त्याची त्याची एक कार्यपद्धती असते, त्याची एक शैली असते.
बोरसे सर
आज गायकवाडांना विचारलं तर म्हणाले की मला काय असं म्हणायचं नव्हतं, पण ज्याच्यातून समोरच्या पार्टीला वाव मिळतो असं आपण कराच कशाला,
पॉइंट. गृहमंत्र्यांचा राजीनामा सातत्याने मागितला जातोय.
काय आवश्यक.
वाढत्या गुन्हेगारीमुळे किंवा याच्यामुळे सारखे 3 दिवसामध्ये 3 गोळीबार झाल्याच्या घटना घडलेल्या.
आता पुण्यात देखील 3 दिवसामध्ये 3 गोळीबाराच्या घटना घडल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
असं आहे की ह्या सगळ्या घटना दुःखदायकच आहे, त्या सगळ्या घटना होऊ नयेत म्हणून पोलिसांनी प्रयत्नच केले पाहिजे, पण शेवटी घटना घडल्यानंतर ऍक्शन काय होते यावर खूप गोष्टी अवलंबून आहे. आता मला सांगा, बरं झालं काल रात्री माझा मोठा ऍक्सिडेंट झाला, तुम्हाला पण माहिती आहे का? अत्यंत दारूने तर झालेलं आहे, दोन पोरं आणि तीन मुली. मला दुःख झालं ते मुलींचं, पळून गेल्या त्या, हे दोघे पकडले गेले. माझी गाडी पास झाली नाही तर आता मी तुमच्यासमोर दिसलो नसतो. माझ्या SPUच्या गाडीवर धडकलेल्या गाडीची स्थिती पाहिली त्यांची नाही, तर तुम्हाला बापरे झाला कसे वाचले. माझी गाडी पास झाली. आता ह्याला काय करणार गृहमंत्री? का गृहमंत्र्यांनी तिथे येऊन उभं राहिलं पाहिजे, दादाची गाडी चालली, कोणी त्याला टक्कर देऊ नका. पण मग घटना घडल्यानंतर काय, पकडलं दोघांना, त्या तिघींनाही धरून धरून आणलं, सगळे पोलीस स्टेशनमध्ये आहेत. आता पोलीस स्टेशनने गडबड केली तर चुकीचं आहे, तिथे गृहमंत्र्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे, FIR नोंदवा, मुलगी बिलगी आहे सगळ्यांना आत टाका. पुण्यात चाललंय काय? धाक निर्माण होणार की नाही? पण धाक निर्माण होणं हा वेगळा विषय आहे, नंतरची ॲक्शन हा दुसरा विषय.
Thank you.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.